नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. Pimpri, max Manthan daily news. Mula नदी सुधार प्रकल्पाच्या कामाला अखेर तात्पुरती स्थगिती मिळाली आहे. पिंपळे निलख स्मशानभूमी परिसरात सुरू असलेल्या या कामाला पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पर्यावरण अभियांत्रिकी विभागाने थांबण्याचे आदेश दिले आहेत. नदीकाठचे केवळ सुशोभीकरण नको, तर नदीचे पुनरुज्जीवन करा, या मागणीसाठी पर्यावरणप्रेमींनी मोठे आंदोलन उभे केले होते आणि max manthan daily न्यूजने देखील या प्रश्नाला वाचा फोडली होती. महापालिका हद्दीतील मुळा नदीच्या काठावर सुशोभीकरण करण्याचा घाट घातला गेला होता. पहिल्या टप्प्यात वाकड बायपास ते सांगवी पुलादरम्यान यासाठी भराव टाकण्याचे आणि बांधकाम करण्याचे काम सुरू होते. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प BG Shirke Construction Technology Private Limited या कंपनीमार्फत राबविला जात होता. परंतु पिंपळे निलख येथील स्मशानभूमीजवळ काम सुरू झाल्यावर नागरिक आणि विविध पर्यावरणवादी संघटनांनी यावर तीव्र आक्षेप नोंदवले. नदीत टाकला जाणारा भराव आणि नदीकिनारी होणारी संभाव्य पर्यावरणीय हानी याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली होती. यासंदर्भात अनेक वृत्तपत्रांनी बातम्या प्रसिद्ध केल्या. max manthan daily न्यूजने सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला. पर्यावरणप्रेमी अधिक जागरूक झाले आणि त्यांनी एकत्र येत प्रशासनाविरोधात जोरदार निदर्शने केली. अनेक पर्यावरणप्रेमी तर पिंपळे निखल येथे मुळा नदीत उतरून या प्रकल्पाचा निषेध करत होते. यानंतर जलसंपदा विभागानेही या कामाबाबत 3 नोटिसा बजावल्या होत्या आणि वृक्षतोडी प्रकरणी गुन्हे दाखल केले होते. या सर्व तक्रारींची दखल घेत महापालिकेने या भागातील कामाचा फेरविचार करण्यासाठी एका तांत्रिक समितीकडून नव्याने अहवाल मागवला आहे. आता या समितीमार्फत वृक्षतोड, भरावाचे स्वरूप आणि नागरिकांच्या तक्रारींची कसून चौकशी केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या कार्यकारी अभियंत्यांनी तात्काळ कंत्राटदाराला काम थांबवण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. आदेशानुसार पिंपळे निलख स्मशानभूमीजवळील सर्व कामे थांबवण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत कोणतेही नवीन बांधकाम किंवा इतर काम सुरू केले जाणार नाही. मुळा नदी सुधार प्रकल्पाला मिळालेल्या या तात्पुरत्या स्थगितीमुळे नदी बचाव आंदोलनातील कार्यकर्ते आणि शहरातील पर्यावरणप्रेमींनी समाधान व्यक्त केले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गलथान कामकाजाबद्दल स्थानिक भूमिपुत्र संतोष माचुत्रे म्हणाले, नदीचे मूळ स्वरूप टिकवणे आणि जैवविविधतेचे रक्षण करणे आमची प्राथमिकता आहे आणि प्रशासनाने आता घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. वर्ल्ड फॉर नेचरचे संस्थापक शुभम पांडे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गलथान कामकाजाबद्दल म्हणाले,
गेल्या काही महिन्यांपासून हजारो पर्यावरण प्रेमी आणि 127 पेक्षा जास्त संस्था हा नदीकाठ वाचवायसाठी आणि नदीला वाचवायसाठी प्रयत्न करत आहे. 27 तारखेला हजारोंच्या संख्येने पिंपळे निलख या ठिकाणी सगळे नागरिक एकत्र आले होते आणि आम्हा सर्वांची हीच इच्छा आहे की आमची नदी आम्हाला परत द्या. नदीची अक्षरशः गटार झालेली आहे, परंतु ती गटार स्वच्छ करायचं राहिलं बाजूला. STP ह्या STP कडे त्याचं ट्रीटमेंट, त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं राहिलं बाजूला, परंतु या ठिकाणी नदीला काठ बांधायचा, नदीला एम्बँकमेंट करायची, नदीला कॅनल बनवायचं यासाठी प्रयत्न सुरू आहे. आणि हे सगळ्या प्रयत्नाच्या आम्ही 100% विरोधात आहे, कारण याच्यात आपल्या नागरिकांची देखील पुराच्या धोक्यामुळे जीवितहानी आहे. त्याबरोबरच तिथं हजारो झाडं तोडली जाणार आहे आणि लाखो वन्य प्राण्यांची घरं उद्ध्वस्त त्या ठिकाणी होणार आहे. आणि या सर्व गोष्टींमुळे आम्ही कोर्टाची पायरी आम्ही चढलेली आहे. त्यामध्ये शेखर सिंह असतील, त्याबरोबरच जर जांभळे पाटील यांचा जर त्यामध्ये योगदान असेल तर नक्कीच त्यांना माहिती नसेल तर आम्ही त्यांना देखील या कचाट्यात घेणार आहोत. जे जे या नदीचा खून करण्यामध्ये सहभागी आहेत हे सगळे गुन्हेगार आम्ही त्यांना कोर्टाच्या कचाट्यात 100% घेणार आहोत. आणि या नदीला वाचवण्यासाठी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न आम्ही पर्यावरण प्रेमींच्या माध्यमातून होणार आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गलथान कामकाजाबद्दल स्थानिक भूमिपुत्र सूरज भोईर म्हणाले.
पिंपरी-चिंचवड शहरामध्ये पवना, मुळा आणि इंद्रायणी या नद्यांचा पुनर्जीवन प्रकल्प राबवला जातोय. वेळोवेळी माध्यमांच्या माध्यमातून आदरणीय आयुक्त साहेब हे सांगत असतात की नदी पुनर्जीवन करणार, पण प्रत्यक्षात जर कागदोपत्री पाहायला गेलं तर RFD river front development अशा नावाचा तो प्रकल्प आहे, ज्यामध्ये फक्त नदीचा काठ सौंदर्यीकरण करणे, त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक करणे, वॉकिंग ट्रॅक करणे, शहरामध्ये वाढत्या लोकसंख्येला त्या ठिकाणी ॲक्सेस निर्माण करून देणे असा त्याचा उद्देश आहे आणि तो आम्हाला मान्य नाही. का तर भूमिपुत्रांची, पर्यावरण प्रेमींची पिंपरी प्रत्येक अशी इच्छा आहे की गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये जी नदी मृत झालेली, या तिन्ही नद्या मृत म्हणून घोषित झालेल्या आहेत, त्या पुनर्जीवित व्हाव्या म्हणजे त्या मुळापासून स्वच्छ व्हाव्यात, त्यामध्ये जाणारं सांडपाणी हे थांबवलं जावं, त्याच्यावर प्रक्रिया व्हावी योग्य पद्धतीने, त्या प्रक्रिया प्रकल्पांचे लाईट ही 24 तास चालू असावी आणि नदी निर्मळ व्हावी, निर्मळ नदी व्हावी आणि त्यानंतर ना त्याचा सुधार प्रकल्प राबवला जावा. पण हा सुधार असा नसतो ना की नदीच्या पात्रामध्ये उतरून त्यामध्ये बांधकाम करणे, हा कुठला आला प्रकल्प? त्यामुळं निश्चित पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. परवाच्या पावसाने दाखवून दिले, सांडपाणी लोकांच्या घरामध्ये गेलेले आहे. का तर या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाऱ्यांनी गेल्या 12 वर्षामध्ये पर्यावरण खात्यामध्ये एकच माणूस आहे, संजय कुलकर्णी नावाचे, त्यांच्यामुळे आज नदीची अवस्था झालेली आहे आणि त्यांचं त्यातनंही पोट भरत नाही. आणखीन पैसे त्यांना यातनं काढायचे. तिकडं नमामी मोदी या प्रकल्प, नमामी गंगे या प्रकल्पातनं आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी नदी सुधार व्हावा, अख्ख्या महाराष्ट्रातला, भारतातल्या नदी व्हाव्या म्हणून प्रकल्प आणलाय. तो प्रत्यक्षात तो वेगळा आहे आणि राबवला जातो तो प्रत्यक्षात वेगळा आहे. म्हणजे या आयुक्ताच्या हट्टापायी 2016 पासून चाललेला हा प्रकल्प आहे. त्याला बहुत खूप त्रुटी आहेत. त्या त्रुटीला उत्तर नाही. ज्यावेळेस या त्रुटी पर्यावरण आयुक्तांना विचारतात तर आयुक्त साहेबांचं उत्तर हे असतं की I agree, I agree. तरी सुद्धा हा केवळ हा आयुक्त शेखर सिंह यांच्या हट्टापायी या त्याला पूर्णत्वाचा दाखला देऊन तो आता राबवला जातोय आणि त्याला सुद्धा स्थगिती आलेली आहे. नाही, जांभळे पाटील हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये मला वाटतं आयुक्तांच्या जागेवर आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे आयुक्त सुद्धा 3 वर्ष पूर्ण झाले, हेही निघायच्या पायरीत आहे. पण हे सत्य आहे, प्युअर सत्य की 2016-17 पासून RFD नदी पुनरुज्जीवन प्रकल्पासाठी वेळोवेळी बैठकी झाल्या, त्यातल्या त्रुटी यांना निवारण करता आलेले नाहीये. केवळ शेखर सिंह यांच्या हट्टापायी हा प्रकल्प रेटला जातोय आणि या पैशाची नासाडी केल्याशिवाय त्यांना समाधान भेटणार नाही असं मला वाटते. आजपर्यंत आम्ही ऐकत होतो की इकडे हे पैसे, इकडे एवढे टेंडर, एवढ्या 1.25 किलोमीटर रस्त्यामध्ये एवढे कोटीचा कुठं असता भ्रष्टाचार आम्ही ऐकत होतो. पण या नदीला, जिला आपण मासा म्हणतो, हिला सुद्धा जर हे सोडत नसतील, साधारण 200 कोटीचा प्रकल्प आहे साधारण, त्यातनं खूप काही चांगलं काम करू शकतो नदीवरती. पण या शिकलेले अधिकारी जर असे करत असतील तर हे भ्रष्ट आणि अत्यंत खाष्ट, काय म्हणतात त्याला, पैशाचे चविष्ट असंच म्हणावं लागेल यांना.
वन्यजीव रक्षक नकुल भोईर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गलथान कामकाजाबद्दल म्हणाले,
नमस्कार, मी Nakul Bhoir, world for nature वन्यजीव संरक्षक म्हणून काम करतो. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जो हा प्रकल्प राबवलेला आहे, हे नदीकाठ सुधार प्रकल्पामध्ये हजारो झाडं तोडणार आहे. हजारो झाडं तोडून जो नदीकाठ आहे तिथं नैसर्गिक प्राणी राहतात, साप राहतात, कासव राहतात, नदीमधले मासे असतील, हे वन्यजीव जे आहेत ते शेड्यूल ट्राईब वनमध्ये येतात, त्यांच्या जीव आणि अधिवास धोक्यात येणार आहे. म्हणजे नागरिकांसाठी तुम्ही TDR load करण्यासाठी हे प्रकल्प राबवून अजून उंच उंच बिल्डिंग उभ्या करताय, पण वन्य प्राण्यांचं राहण्याची सोय कुठं करणार? एवढ्या मोठ्या शहरामध्ये आम्ही जे काही सर्प पकडतो, प्राणी पकडतो, ते आम्ही सगळे नदीच्या कडेला सोडतो. त्यांचं तिथं अधिवास असतो, त्यांना तिथं उंदरं वगैरे खायला भेटतात. परंतु यामध्ये आयुक्तांना नोटीस पाठवलेली आहे आम्ही वन्यजीव परांजपे सरांनी की त्यांच्या अधिवासाबद्दल त्यांना तक्रार दिलेली आहे. आणि ह्या प्रकल्पामध्ये भविष्यात शहरामध्ये जे साप निघतील, प्राणी निघतील, त्यांना आम्ही सोडायचं कुठं, हा मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. त्यामुळं भविष्यात आम्ही वन्यजीव रक्षक कायद्यामध्ये जे काय असेल त्यामार्फत पण पालिकेच्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची अभ्यास करत आहोत. आणि भविष्यात आम्ही PM Modi असतील, सेक्रेटरी असतील, आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, पाटबंधारे विभाग असेल, या सर्वांना आम्ही नोटिसा पाठवलेल्या आहेत. 7 दिवसामध्ये त्यांनी उत्तर देणं अपेक्षित आहे. आम्ही कोर्टाची पायरी चढण्यासाठी आता तत्पर आहोत.
काम थांबल्याने त्यांना दिलासा मिळेल. max manthan daily न्यूजने सातत्याने या विषयाला प्रसिद्धी दिल्याने प्रशासनावर दबाव आला आणि अखेर कामाला स्थगिती मिळाली, असे पर्यावरणप्रेमींमध्ये बोलले जात आहे. आता या तांत्रिक समितीचा अहवाल काय येतो आणि त्यानंतर महापालिका प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा max manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.